नाही करायची, आपल्याला शेवटच्या दहा मिनिटामध्ये काही निर्णय घ्यायचे.
ठाणे जिल्ह्यामधून आलेले विविध संघटनांचे सर्वच पदाधिकारी, मला असं वाटतं की चळवळीचं मूल्यमापन करण्याचा, वैचारिकतेचं मूल्यमापन करण्याचा अधिकार श्यामदादांना आहे. तो याच्यासाठी आहे की त्यांनी संपूर्ण आयुष्य चळवळीसाठी समर्पित केलेलं आहे आणि नुसतं समर्पित केलेलं नाही तर त्या विचाराशी ते प्रामाणिक राहिलेले आहे, प्रामाणिकतेनं जगलेलं आहे. त्याच्यात त्यांनी त्यांचे दोन दोन भाऊ देखील शहीद केलेले आहे आणि त्यामुळे ते अधिकार वाणीनं बोलू शकतात. मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या सगळ्या आंबेडकरी चळवळीच्या इतिहासामध्ये असा एकमेव नेता असेल की ज्याला बऱ्याच वर्षी जेलमध्ये राहावं लागलं, ज्याला बऱ्याच वर्षामध्ये गाव सोडून बाहेर राहावं लागलं, ते सगळं मला वाटतं त्यांनी भोगलेलं आहे आणि त्यामुळेच आमच्यासारखे लोक आजही त्यांच्याबरोबर आहेत आणि पुढील काळातही त्यांच्याबरोबर राहू. आपल्याला एक गोष्ट सगळ्यांना मान्य करावी लागेल ती अशी की आपल्या समाजामध्ये सिव्हिल वॉर सुरू झालेला आहे, हे कोणीही नाकारू शकत नाही. साहित्यिकांवर ज्या पद्धतीनं ट्रोलिंग केलं जात आहे, महिला साहित्यिकांना ज्या पद्धतीनं अश्लीलतेनं ट्रोलिंग केलं जात आहे, तर मला असं वाटतं कुठेतरी आंबेडकरी विचाराचा पराभव झालेला आहे आणि कोणी केलाय त्यांची मला काही नावं घेण्याची गरज नाही. पण मला असं पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती आहे की जे प्रामाणिकतेनं लढतायत आज, ज्या प्रश्नाला घेऊन लढतायत त्याच्या बाबतीमध्ये आपण काय, आपण त्याच्यात काय योगदान दिलं याचं मला वाटतं जर मूल्यमापन करायचं असेल तर सगळ्यात मोठं चांगलं कोर्ट जर कुठलं असेल तर ते मला वाटतं स्वतःचं मन आहे. आणि एकदा स्वतःच्या मनाला प्रामाणिकतेने विचारा की आम्ही किती हत्याकांडांचे सौदे केले, आम्ही किती प्रामाणिकतेने बाबासाहेबांच्या चळवळीबरोबर राहिलो. मला वाटतं चिंतन करण्याची वेळ आलेली आहे. आणि हे जर करू शकलो नाही, नुसतं खोटं खोटं बोलत राहू आपण एकमेकांशी, तर मला वाटतं की चळवळ उभं राहणार नाही आणि खऱ्या अर्थानं आपण लढू शकणार नाही. आपण इथे बसलोय ना, ते दादा बोलले तो संशय चळवळीतून आम्हालाही आलेला आहे. कोण कोणाबरोबर बसलाय आणि कोण कोणाचा आहे काहीच समजत नाही. म्हणजे अक्षरशः तरुणांची संख्या फार कमी इथे, बघून घ्या तुम्ही. हे सगळे जे मार्गदर्शन करतायत ते सगळे यांची पन्नाशीच्या वरची वय आहेत आणि त्याच्यानंतरचे प्रमाण फार कमी आहे. आणि मला असं वाटतं की ज्या सगळ्या आंदोलनामध्ये तरुण नसतो ते आंदोलन खऱ्या अर्थानं सक्सेस होत नाही आणि तरुण यायलाच तयार नाही. तर ताई बरोबर म्हटल्या, सगळे इंटरेस्ट बदलवून टाकले तरुणांचे. रोज संध्याकाळी दारू प्यायला जाणं, कुठल्या तरी प्रस्थापित पक्षाची दलाली करणं आणि आपल्याला कशी आपली सोय होईल याच्यात सगळी गुंतलेली पिढी आहे.
संकट लढत असताना बाहेरचा समोरचा शत्रू दिसतोय, त्या समोरच्या शत्रूबरोबर आपण लढूही शकतोय, त्या शत्रूबरोबर लढण्याची स्ट्रॅटेजी ठरवू शकतोय, परंतु बाजूला बसलेला आपला शत्रू त्याच्याबद्दल त्याच्याबरोबर कसे काय लढणार? अशा दुहेरी अवस्थेमध्ये आपली चळवळ अडकलेली आहे आणि त्याचं वास्तव आमच्यासारखे लोक भोगतायत. मी तुम्हाला सांगतोय की मी भीमा कोरेगाव आयोग चालवत काही उपकार करत नाही. I am not boasting, मला काही स्वतःचं बोस्टिंग पण करायचं नाही. परंतु आजच्या घडीला येत्या आठवड्यात, पंधरा दिवसात, कधी तिथे एक महिन्यात, दोन महिन्यात माझ्या जर मर्डरमध्ये कोणाचा हात असेल तर ते पण जयभीमवालेच असते. इतका अधमपात झालेला आहे, त्यामुळे नुसत्या फुशारक्या मारण्यात आणि खूप बोलण्यात काय अर्थ नाहीये. प्रत्यक्ष जे रणांगणावर लढतायत ते काय काय भोगतायत ते सांगण्याचं मला वाटतं ठिकाण पण नाही आणि मी सांगू इच्छित नाही, पण माझ्या जवळच्या सहकार्यांना माहिती आहे. त्यामुळे आपण फक्त त्या प्रसंगाला अनुरूप स्वतःच एक काहीतरी प्रोटोकॉल असतो म्हणून तशी एक रिॲक्शन द्यायला पाहिजे, आंबेडकरवादी म्हणून किंवा संस्था म्हणून तशा पद्धतीने आपण वाटत असतो. आपण प्रश्न तडीस नेऊन लढत नाही या आतापर्यंत आंबेडकर चळवळीमध्ये सिद्ध झालेलं आहे. दोन हजार अठरा पासून आयोग मी चालवतोय, बीजी बनसोडे आहेत, मकरे वकील आहेत, एक वरुण कुमार म्हणून आहे, आणि सरळ सरळ सगळे अंधभक्त म्हणतायत की प्रकाश आंबेडकर केस चालवत आहेत. अशा वेळेला आमच्यासारखे तरुणांनी काय बोलावं त्यांना? आम्ही बोललो तर मग काहींना वाईट वाटेल, पण आम्हाला नाही बोलायचं या सगळ्या गोष्टी. तुम्ही पुढची पिढी तयार करणार आहात की नाही? लढणारी पिढी तयार करणार आहात की नाही? की स्वतःचेच जुने दाखले देत त्याचं सगळी मशीन त्या सगळ्याचं भांडवल करून आता जगणार आहात? तुम्ही पन्नास वर्षापूर्वी खूप तीर मारले असतील ना, त्याच्याबद्दल आमच्या मनामध्ये कृतज्ञता आहे ना. पण आजच्या घडीला तुम्ही दलाल आहात असं जर आम्ही म्हणालो आणि तुम्ही दलाली करत आहात आणि आम्ही दलाल तुम्हाला म्हणालो तर वाईट वाटण्याचं काही कारण नाही.
करेक्ट.
नका करू दलाली, तुम्ही तुम्ही प्रामाणिकतेने जगा ना. श्यामदादा आम्हाला आमचा आयडल वाटतो कारण ते प्रामाणिकपणाने जगतात, म्हणून आमच्यासारखे तरुण त्यांच्याबरोबर आहेत. किती लोक असे आहेत राष्ट्रीय नेते कल्याणमध्ये शंभर पडलेले आहेत. नाव घेऊन सांगतो दीनदयाल बहादुरे. काय करतात ती माणसं सगळी? मी तुम्हाला प्रामाणिकपणे बोलू ना, स्पष्ट बोलू ना, कोणाच्या बापाचं कोणी खाल्लं इथे? बाबासाहेबांचं नाव घेऊन जमलात ना, मग बोला ना खरं. दलालांचा अड्डा झालाय कल्याण, कल्याण दलालांचा अड्डा झालाय. ज्या भिवंडीमध्ये संकेत भोसलेला मारलं ते प्रकरण माझ्याकडे होतं, आतापर्यंत जामीन झाले नव्हते. ते प्रकरण त्या मुलाच्या आई वडिलांनी माझ्याकडून घेऊन गेले. दहा बारा भडवे दलाल जमले असतील. आता तुमच्या सगळ्याच्या सगळी जी दुःख आहेत ती दुःख अशी गळून पडायला लागलेली आहे. आता सौदेबाजी सुरू झालेली आहे. कोणाला लढायचं, लढायचं कोणाला येते? लढायचं नाही, त्या त्या प्रसंगातून स्वतःला कसं उभं करता येईल, स्वतःचं राजकीय अस्तित्व कसं शोधता येईल, त्याच्यातून पैसे कसे कमवता येतील, राजकीय प्रतिष्ठा कशी मिळेल आणि कोणाची चाटुगिरी जास्त मी कशी करू शकतो, याच्यासाठी प्रकरण पाहिजे आपल्याला.
त्यामुळे दादा काय बोलले नाही, चुकीचं बोलले नाही, ते काही वैयक्तिक बोलले नाहीत कोणाला. आणि ज्यांना कोणाला वाईट वाटत असेल तर मला वाटतं त्यांचं मन खात असेल, त्यांना आम्हाला वाईट वाटलं. वाईट वाटण्याचं काही कारण नाही. सगळ्या ठिकाणी झालेलं आहे. आत्ता मध्ये प्रकरण घडलं, कुठे गेला दादा आपण? ते राहुल प्रधान प्रकरण बघत होता
अक्षय.
नांदेडला. काय आहे नांदेडचं प्रकरण? राहुल प्रधान नावाचा एक पोरगा चांगला युवा, ते प्रकरण चांगल्या पद्धतीने आठवतोय. आम्ही इथून सातपुते वकिलाला पाठवलं, परंतु ते प्रकरण माझ्याच हातात राहिलं पाहिजे, कारण बाजूची गेलेली सगळी जमीन हायवेची एका नेत्याला खाता येईल. हे बोललं तर वाईट वाटण्याचं कारण काय? जा ना विचार, ज्याचा नेता असेल त्यांनी विचारलं पाहिजे. किती दिवस आपण एका दुसऱ्याला गोड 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 बोलणार आहोत? ज्या संघटनेत तुम्ही काम करता तो नेता जर चुकत असेल तर त्याला पॅरोलवर घ्यायची ताकद तुमच्यात असेल तर त्या नेत्याबरोबर काम करायला करू नका. कशाला जीव घेता आमच्यासारख्या लोकांच्या, तरुणांचे? अरे बीजेपी आमच्या घराबाहेर माझी मॉब लिंचिंग दोन वेळा करण्याचा प्रयत्न झाला आणि भाजपावाले करताय ना त्यांच्याबरोबर आपले जेबीवाले कसल्या गप्पा मारतोय आम्ही? आम्ही जी काय संकट भोगतोय, माझ्या लहान मुलांना दोन खोट्या केसेसमध्ये टाकल्या रॉबरीच्या शिकणाऱ्या, का आता आम्ही सगळी प्रकरण लढतोय म्हणून आम्ही नाही गेलो समाजाला सांगायला. आमच्या जेवढी ताकद आहे तेवढे आम्ही लढू, पण मुद्दा असा, किती दिवस खोटे खोटे म्हणून बोलणार आहोत आपण? किती दिवस एकमेकाला फसवणार आहोत आपण? कधीतरी प्रामाणिकतेने प्रकरण हाताळणार आहोत की नाही? आमचे साहेब बोलले, मला बरं वाटलं की आर्थिक तरतूद करूया. एखादा माणूस असा बोलतो, अरे गडगंज पैसे पडले दलाल्या करून लोकांकडे, पण कधी पाच हजार पन्नास हजार मदत करण्याची तयारी नसते आपल्या लोकांची, नसते. फक्त बतावण्या करतात. वीस वीस पंचवीस पंचवीस लाख रुपये स्वतःचे आम्ही घालून बसलोय आयोगामध्ये, कोणाकडे एक रुपया मागितला नाही. उपकार नाही केले सांगत, परंतु वस्तुस्थिती माहीत पाहिजे. जे लोक आता जे लोक स्वतःचा जीव घेऊन लढतात ना प्रकरणात, आत्ता प्रकरण झालं टिटवाळ्यात, सराईत गुन्हेगार आहे, हिस्ट्री शीटर आहे, अॅट्रॉसिटीमध्ये सजा झाली आहे, वेपनच्या केसमध्ये सजा झालेली आहे. एका माणसाला आपल्या मागच्या माणसाला मारतोय, गावातला एक माणूस मटण घ्यायला जात नाही, बारा दिवस कल्याणमधला एकही नेता गेला नाही. अजय सावंत गेला असेल एकदा, दोनदा गेला असेल. त्यांनी जेव्हा आम्हाला सांगितलं दादा आणि आम्ही गेलो, परवा अटक करायला लावली. हे आम्ही संकट नाही घेत काही, आम्हाला बोलण्याचा अधिकार आहे. सगळी संकट आम्ही घेतो, तो गँगवर आहे, उद्या माझ्या अटक आहे, दादा अटक, कोण कोण रिस्पॉन्सिबल? काय यंत्रणा आहे आपल्याकडे? भाषणांशिवाय काय यंत्रणा नाही आपल्याकडे. आपल्या लोकांना कुठल्या काळामध्ये काय करावं याची सुद्धा जाणीव नाही. आज आज चर्चा सत्र आहे आणि मला सांगतात ती सभा टाका, तुमचं वक्ता म्हणून टाकलं ते काय, कुठल्या प्रसंगात कसे वागणार आहोत आपण? माणसं समोर मारत असताना चर्चासत्र घेतात का कवी संमेलन बनवतात? कुठे गेल्या तुमच्या भावना?
तर सगळं खोटे खोटे ढोंग करतात तुम्ही आणि स्वतःच्या सगळ्या पाशामध्ये स्वतःलाच समाधानी करून घेत आहोत. किरण शिंदेना माहिती आहे ना, मागच्या वेळी तिकडे प्रकरण आलो तुम्ही पण होतो, त्यानंतर त्या प्रकरणाचं काय झालं माहीतच पडत नाही. अॅट्रॉसिटीच्या केसेस होतात, मस्त आम्ही सगळे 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 पुरवतो, नंतर त्या अॅट्रॉसिटीच्या केसेस जातात कुठं, कोण खातो? मला वाटतं याच्यावर पण समिती नेमा झाला. जिल्ह्यातली सगळी अॅट्रॉसिटीची प्रकरणं, जिल्ह्यातली सगळी हत्याकांडाची प्रकरणं, कोणी कोणी भडव्यांनी दलाली केली ना त्यांची नावं जगजाहीर करा.
बरोबर आहे दादा.
हे करण्याची ताकद नाही. करा ना सगळी प्रकरणं काढा. ह्या कल्याणमध्ये सगळी प्रकरणं दहा सगळे आहेत ना, पण वैचारिक पंडित सगळे आहेत ना प्रत्येक क्षेत्रातले, तर करा ना समिती तयार करा, त्याचं मूल्यमापन. कुठे गेली प्रकरणं, कोण होस्टाईल झालं, कोणी विटनेस फितूर केले, कोणी पैसे खाल्ले, या ना सगळी प्रकरणं. ती ताकद नाही आमच्यात. परंतु कोणी बोलला की आम्ही संघटना तर इतके भावुक होतो, नेता जसं काही देव आहे. सत्य बोललं तर सत्याला उत्तर द्या. मी तर बोलतो सगळ्या नेत्यांना एकदा बोलवा ना ठाणे जिल्ह्यात, श्याम गायकवाड पण बसवा, हो दे चर्चा खुल्या, बोलवा सगळ्यांना,
सगळ्यांना बोलवा, मी एकटा उभा राहतो.
बरोबर आहे. हम्म.
द्या प्रश्नांची उत्तर आमच्या. काय चाललंय, नाटकं चाललंय, सिव्हिल वॉर सुरू आहे आणि आम्ही मरायला जन्माला आलेले नाही. मी मारणार नाही, मला माझ्या लाईफचं प्रोटेक्शन करण्याचा अधिकार आहे. उद्या दोन चार गद्दार बौद्ध भेटले तर खलास करून टाकेल, खलास करून टाकेल. हे समाजाने आजच्या मीटिंगमध्ये सांगतोय. माझ्या मर्डरमध्ये प्लॅन करणाऱ्यामध्ये दहा बारा भाजपाचे हस्तक असणारे बौद्धच आहेत. समाज म्हणून मी त्यांना सोडलंय, पण उद्या जर मला मरण्याची वेळ आली तर त्या पाच सहा बौद्धांना खलास करून टाकीन. तर कुत्र्याची जमात पाळण्याची आम्हाला सवय नाही की कुत्री कोणाला कोणाला चावतील. If a call mad dog before you kill. कुत्रा जर वेडावला असेल चावून घ्या, तीन इंजेक्शन मारा ना. तुम्हाला माहिती ना बाजूचा कुत्रा आपलंच वेडावलेला आहे, ते चावणार तर मला ते मारून टाका त्याला. त्या भडव्याला जगण्याचा अधिकार नाही. जरी या गरज तसं वाटलं तर या लढायला आमच्या बरोबर, नुसतं खोटं खोटं सांगून नका येऊ. तुम्ही तुमच्या मुलखाचे भाई असाल, पण तुमच्या त्या मुलखाच्या भाईपणाचा जर चळवळीला काय जर उपयोग होत नसेल आणि आंबेडकरी चळवळ जर पुढे जाणार नसेल, आमच्या महिलांना आमच्या मुलांना जर सुरक्षितता मिळणार नसेल, तर तुमचं ते दादागिरी पण तुम्हाला ते बाल हो. तुम्ही दादागिरी करत बसा, खोटे खोटे आमच्या बरोबर येऊ नका. आम्हाला प्रामाणिकतेने आम्ही लढलो. मला वाटते ज्याचा नेता जसा असतो ना तसा कार्यकर्ता घडतो. म्हणून चांगल्या नेत्यांचं नेतृत्व स्वीकारा, तसे तुम्ही घडाल. चांगल्या माणसाच्या तालमीत गेले की चांगली माणसं घडतात, दलालाच्या तालमीत गेलात की दलाल जन्माला येतात. म्हणून मला वाटतं आपले नेतृत्व पण तपास आता फार घरापर्यंत आलेलं आहे. म्हणजे आम्ही पण फार फार काय सुरक्षित आहे असं नाही, पण भीमागाव कोरेगाव सोडलं नाही अठरा पासून चोवीस चालू झालं, आता अंतिम टप्प्यात आहे. त्याच्या आर्ग्युमेंट देऊ आपण, काय येईल मला माहिती नाही, पण आम्ही प्रामाणिकपणाने लढलो. हे लढत असताना समाजातलेच शत्रू तयार झाले, त्याचं काय?
उद्या श्यामदादाचा मर्डर होईल, त्याच्यामध्ये आपल्याच लोकांचा हात असेल, लिहून ठेवा तुम्ही. एवढा समाज गलितगात्र झालेला आहे, इतका दलाल झालेला आहे, त्याचं काय करणार? बोलाचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे, अशी स्थिती सध्या आपली सुरू झालेली आहे. प्रत्येक नेत्याजवळ गेलं की गोड गोड बोलायचं आणि दोन चार लोकांना जे काय साधायचं आहे आणि तेच समाजाचे नेते कसे म्हणून मिरवायला यायचं. तर मला असं मला सगळ्यांना सांगायचं आहे, ठाणे जिल्ह्याने जर चांगलं नेतृत्व निर्माण केलं, ठाणे जिल्ह्याने सगळ्या प्रश्नांमध्ये जर पुढाकार घेतला तर मुंबई सुधारते आणि सगळा महाराष्ट्रही सुधारतो. कारण ठाणे जिल्ह्यामध्ये सगळ्याच जिल्ह्याचे सगळ्या प्रांताचे लोक इथे आलेले आहेत. म्हणून माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, एकमेकाशी नका खोटं बोलू, नका करू एकमेकाचं मोठेपण, माझंही मोठेपण करू नका. माझ्यामध्ये जर त्रुटी असतील तर तोंडावर बोला. आज ती वेळ आलेली आहे की आपण एकमेकाचं मूल्यमापन करूया आणि खरं खरं बोलूया, खोटं खोटं नाही. व्यक्तिपूजेचे आपण पुजारी नाही आहे, व्यक्तिपूजा आपण नाकारलेली आहे. मग तो कोणी नेता असेल, आम्ही जर आमच्या भावाला नाकारू शकतो तर मला वाटतं नेत्याला नाकारायला काही वेळ लागणार नाही. त्यामुळं मला वाटतंय सगळ्यांनी चिकित्सक पद्धतीने नेतृत्व तपासण्याची आज गरज आलेली आहे. आणि जर तपासू शकत नसू तर पुन्हा तेच होणार, तशाच पद्धतीने होणार. आमच्या तर भिवंडीमध्ये तीन मुलांची तोडपाणी झाली बिचाऱ्यांची, चार पाच जण इतके सेटल झालेले आहेत आणि त्यांची मी नावं पण घेतलेली आहेत. त्यामुळे ते आता बीजेपीच्या सुपारीवर माझाच मर्डर करायच्या मागे लागलेले आहेत. तर आम्हाला त्याचं काय, जे बोलू ते खरं बोलू आणि खरं बोलून जी काय संकट यायची असते ते येऊ, मरू पण लढून मरू, कोणाचे गुलाम म्हणून नाही मरणार. तर तुम्हाला सगळ्यांना ठरवायचं की गुलाम म्हणून मारायचं, कुणाचं चाटुकार म्हणून मारायचं, कुणाचं सायको फॅन म्हणून मारायचं, हे तुम्ही ठरवा. आणि जर आता ठरवू शकत नसाल तर तुमच्या घरापर्यंत आलेलं आहे, आम्हाला माहिती नाही, आम्हाला जेललाही टाकतील टाकतील आणि समाज काय करेल मला माहिती नाही, पण आम्ही जेलमध्ये जायला तयार आहोत आंबेडकरवादी म्हणून, आम्ही लढायलाही तयार आहोत आंबेडकरवादी म्हणून, आम्ही मरायलाही तयार आहोत आंबेडकरवादी म्हणून. पण माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, आता जेवढं जगावं ते जगण्यासाठी ज्या काय दलाल्या करायला लागल्या किंवा तोडपाण्या करायला लागल्या त्या पैसे आहेत ना आपल्याकडे. काय जगण्यासाठी काय लागतं म्हणजे फार फार चांगलीच मोठीच गाडी पाहिजे असं काय नाही, नाही का? आपण साध्या गाडीने रिक्षाने पण जाऊ शकतो. या सगळ्या गोष्टी मला असं वाटतंय की आता झालं ते पुरे झालं, उद्या दुसऱ्याचं जाईल तर कदाचित आपल्या घरातले दोन जातील अशी स्थिती आहे. म्हणून माझी पुन्हा एकदा हात जोडून विनंती आहे की आपण आपले हेवेदावे बाजूला ठेवूया, नेत्यांचं मूल्यमापन करा, स्वतःच करा आणि या सगळ्या गोष्टी करूया. मला असं वाटतं की जिल्ह्याचा मोर्चा लवकरात लवकर ठरवावा. आपल्याला जे काय कायदेशीर तिथे परभणीमध्ये पुरवता येईल. आता आमचं असं होतं की आम्ही जातो प्रामाणिकपणाने काम करायला वकील घेऊन इथून, तिथे गेला तर एक इस्टॅब्लिश नेता असतो, तयार असतो तो ते प्रकरण घेऊन. आणि ते प्रकरणात कुणी जर हस्तक्षेप केला तर त्याला अजिबात आवडत नाही ते, कारण त्याला तोडपाणी करायची असते तिथे, त्याची सगळी लॉबिंग चालू सुरू असते त्या प्रकरणाच्या भोवती. आणि मग त्याला असं वाटतं की अरे चला अडथळा आहे, त्या अडथळ्याला पहिल्यांदा दूर करा. हे सगळीकडे सुरू आहे. मला असं वाटतं की एखाद्या प्रकरणानंतर तडीस नेऊया ना, आणि हातात घेतलं तर एखाद्या न्या तडीस. तशी सगळ्यांना हात जोडून विनंती करतो. आणि ज्यांच्याकडे काय आहे की ज्यांच्याकडे बँक बॅलन्स खूप आहे तर ते असं फंडिंग करण्यासाठी काहीतरी कमिटी करूया, काही गरज नाही ना. ज्याला द्यायचं असेल तो देईल आणून, द्या ना, आणून तरी द्या ना, कधीतरी द्या. बोलण्यापेक्षा भाषण करण्यापेक्षा कधीतरी आणून द्या. तर आम्हालाही वाटेल चला कधी गेलो होतो पैसे नव्हते, पण या अन्न अत्याचारात गेलो ना, आम्हालाही वाटेल दहा आमची छाती अशी फुगून निघेल की नाही चला एक संकट तर कमी झालं मागचं, की पैसे तर द्यायला लागले लोक कमीत कमी खर्चाला. तर बोलू नका प्लीज, कृपया करून. आणि मला वाटते संघटनेत मदत करतो ते कधी बोलायचे नसते, हा प्रोटोकॉल आहे ना. नाही तर आमचे लोक काय करतात, मोठे मोठे अधिकारी बिचारे जे तरी मोठा चेक देतात एक लाखाचा, आणि बघा साहेबांनी चेक दिला, तर साहेबाचा साहेबाचा सत्कार तीनशे चौसष्ट दिवस साहेब कुठंच नाही.
सगळ्यांना चांगलं.
तर असे पण नका बोलू प्लीज, हात जोडून हे सगळे अनुभव सांगतो. म्हणजे तरुण कार्यकर्ता म्हणून मी तुमच्यासमोर माझी व्यथा आज पहिल्यांदा मांडतो, मी कधी बोलत नाही, अग्रेसिव्हली बोलतच नाही, पण आता मी तुम्हाला सांगतो की खरंच खूप वाईट वेळ आलेली आहे. बाजूला घराच्या बाजूला तुमच्या कुठल्या कोणाचे दलाल बसलेत बाजूच्या घरात तुमचेच, हे पण समजत नाही. ज्यांना लहानाचे मोठे तुम्ही कार्यकर्ते केले ते पण दुसऱ्याच्या दावणीला जाऊन बसलेले आहेत, ते तुमच्या मर्डरच्या प्लॅनिंगमध्ये पण असतात. एवढे वाईट अनुभव आहेत. ते सगळ्या वाईट अनुभव तुम्हाला वाटतं काहीतरी आपण शिकूया, काहीतरी चांगलं निर्माण करूया, आणि सगळ्यांना कसा आधार होईल, सगळ्यांना मदत कशी होईल, ते संकट आपल्या घरापर्यंत येणार नाही, ते आपल्या तालुक्यात येणार नाही, आपल्या वस्तीत येणार नाही. याच्यासाठी मला वाटतं सगळ्यांनी आता जीवाची बाजी लावण्याची वेळ आलेली आहे. आपण जे काय करू ते लोकशाही मार्गानेच करू. उल्हासनगरचा मला अनुभव आहे की उल्हासनगरमध्ये कॉम्बिंग ऑपरेशन जेव्हा सुरू झालं तेव्हा सगळे राष्ट्रीय नेते पळाले होते,
वालधुनीचं घ्या ना, बुद्धभूमी फाउंडेशनच्या दोन्ही वापस
सगळे पळाले होते. आणि श्यामदादा आणि ते मला वाटतं एक दुसरे कोणतरी होते, त्यांनी ते शेवटपर्यंत डीसीपीला सांगितलं की बाबा आमच्या वस्त्यांमध्ये जाण्यापेक्षा तुम्हाला कोण कोण पाहिजे आरोपी त्यांची लिस्ट द्या, आम्ही त्यांना हजर करतो. एवढी बोलण्याची ताकद ना धमक तर नेत्यांमध्ये असली पाहिजे. वस्तीवर संकटाला नेताच पळाले चार दिवस बाहेर, असे नेते राष्ट्रीय नेते आहेत आणि नाक्या नाक्यावर आहेत. आता त्याच्यापासून वस्त्या कशा वाचवायच्या याचं प्लॅनिंग मला वाटतंय जे प्रबुद्ध समजतात स्वतःला, प्रबुद्ध प्रबुद्ध त्या प्रबुद्ध लोकांनी काहीतरी एक स्ट्रॅटेजी आखली पाहिजे आणि त्या पद्धतीने आपल्या वस्त्या वाचवल्या पाहिजेत. मला असं वाटतंय की परभणीला या परभणी सुरुवात म्हणजे मागच्या वेळी जसं त्यांनी शपथ घेतली आणि लगेच आपला जवखेडा झाला मला वाटतं ना,
हा
तर मला वाटतं इकडे शपथ सुरू आहे आणि तिकडे परभणी झालेली आहे. एक चांगला उमदा तरुण वकिली करणारा हा जाणं म्हणजे त्याच्या आईसाठी काय असू शकतं हे ज्याच्या घरातलं जातं ना तेव्हा त्याला कळतं. आपण नाही त्याचं मूल्यमापन करू शकत. ज्यांनी बघितलंय ना स्वतःच जाताना त्याला ते सगळं कळतं. तुम्हाला तुम्हाला हात जोडून विनंती करायची, दादा जे काय बोलले ते पोट तिरकीनं बोलले आणि घरी जाऊन त्याचं चिंतन करा ना. आपण फार शिकलेले उच्च विभूषित आहोत तर त्याचं चिंतन केलं पाहिजे. मी जास्त काही न बोलता पुन्हा एकदा आपण सगळेजण या ठिकाणी आलात, मला निश्चित अशी आशा आहे की ठाणे जिल्ह्यातून जे काही उभं राहील त्याला कुठल्या प्रांताच्या, भाषेच्या, जिल्ह्याच्या सीमा नसतील. त्याच्या मागे फक्त एक विचार असेल, फुले आंबेडकरवाद, आणि त्या विचारावर आपण सारेजण आंदोलन उभं करूया. नेते काय करतात त्यांना तिकडे काय करतात ते करू द्या, परंतु आपण काहीतरी एक चांगली सुरुवात करूया. त्या त्या प्रारंभातून अनेक जिल्हे धडा घेतील अशा पद्धतीचं अत्यंत प्रभावी असं आंदोलन आपण या ठाणे जिल्ह्यात उभे करूया, अशा पद्धतीची विनंती करतो. पुढच्या आंदोलनाची दिशा श्यामदादा मला वाटते या ठिकाणी डिक्लेअर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद.